मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कडोली येथे छेडछाडीच्या कारणातून झालेल्या मारामारीत वापरलेल्या धारदार शस्त्राने अल्पवयीन मुलीचा भाऊ जखमी झालाय. काल रात्री झालेल्या या मारामारी प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये परस्पर विरोधी गुन्हे शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेत. या प्रकरणी अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीनुसार एक युवक तिच्या ओळखीचा होता, मात्र मुलीने संबंधित युवकासोबत बोलणे टाळले. त्यातून त्याने मुलीला मारहाण करून छेडछाड करण्यास सुरुवात केली. याबाबतची माहिती मुलीच्या कुटुंबियांना समजली. त्यानंतर कुटुंबियांनी संबंधित युवकाला समजावले, परंतु त्यांनी समजावूनही तो ऐकत नव्हता. त्याचा त्रास सुरूच होता. त्यामुळे काल रात्री मुलीचा भाऊ संबंधित युवकाला समजावण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्यांच्यात वादावादी झाली. त्यातून त्या युवकाने धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात मुलीचा भाऊ जखमी झाला आहे. दुसरी फिर्याद संबंधित युवकाने दिली आहे. काल मित्रासोबत हॉटेलमध्ये बसलो होतो, त्यावेळी अल्पवयीन मुलीचे कुटुंबीय तेथे आले. त्यांनी मारहाण केली आणि त्यातील एकाने एअरगन काढून धमकावले. तसेच संशयितांनी हॉटेलची तोडफोड करून गल्ल्यातील रोख रक्कम जबरदस्तीने घेऊन गेल्याचं त्याने फिर्यादीत म्हटलंय. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.